Gknews marathimध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील बोधडी येथील उच्चशिक्षित तरुण अभिजित जमादार यांनी पारंपरिक शेतीची चौकट मोडत एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब करून आधुनिक कृषीचे आदर्श मॉडेल उभे केले. खडकाळ व हलक्या स्वरूपाच्या जमिनीतही सिंचनाचे योग्य नियोजन करून जलतारा प्रकल्प आणि पाण्याची काटेकोर उपलब्धता यांचा आधार घेत त्यांनी विविध फळबागांचे यशस्वी उत्पादन करून लाखो रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. अभिजित जमादार यांच्या शेतात नारळ, चिकू, शेवगा, पेरू, फणस, अंजीर तसेच केशर, दशहरी आणि आम्रपाली आंबा अशा विविध फळझाडांची लागवड करण्यात आली आहे. एकात्मिक पीक पद्धतीच्या माध्यमातून त्यांनी उत्पादन क्षमता वाढवून शाश्वत शेतीचा आदर्श घालून दिलाय. या अभिनव उपक्रमाची जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दखल घेत प्रत्यक्ष बोधडी येथे भेट देऊन शेतीची पाहणी केली आहे. जमिनीचा प्रकार, जलव्यवस्थापन, पीक पद्धती आणि फळबागेचे नियोजन याबाबत त्यांनी समाधान व्यक्त करत अभिजित जमादार यांनी उभारलेले एकात्मिक शेतीचे मॉडेल जिल्ह्यासाठी मार्गदर्शक आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी सेंद्रिय व एकात्मिक शेतीकडे वळून आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी यावेळी केले. खडकाळ जमिनीत जलताराच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था करून फळबाग फुलवण्यामागील प्रयत्नांविषयी माहिती प्रभाकर जमादार यांनी दिली आहे.
एकोणावीसमध्ये एक दीड एकर क्षेत्रावर आठशे केशर आंबा आणि दशरीचे दोनशे असे दोन हजार एकोणीसमध्ये लावलेली झाडं आणि त्याचं उत्पन्न सुरुवात झालेलं आहे आता. पहिल्या वर्षी जवळपास पाच एक लाख रुपये आले होते आम्हाला आणि दुसऱ्या वर्षी सहा लाख रुपयाला आम्ही ती बाग दिली होती. त्यानंतर आता जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पाच हजार आंब्याची झाडं लावली आणि त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून शेवग्याची पाच हजार झालं. तर शेवग्याचं पहिल्या वर्षीचं उत्पन्न चांगलं आलं, जवळपास अकरा लाख रुपये आम्हाला नगदी मिळाले. अंजीर अंजीरची एक दहा झाडं आहेत माझ्याकडे, फणसाची एक पन्नास झाडं, नारळाची एक ऐंशी झाडं आहेत. शिवाय रक्तचंदनाची धुऱ्यावर झाडं लावलेली आहेत दोनशेच्या जवळपास.
त्या झाडाला तर मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि त्याची जवळपास कोट्यावधी रुपयाची किंमत ठरली जाते.
हा,
ती तुम्हाला आयडिया कुठून सुचली असेल?
ही आता माझ्या मुला मुलामुळे झालं आहे सगळं, कारण हे सगळं करतोच माझा मुलगा, त्यामुळे मला तिची तेवढी माहिती नाही. पण वर्षाच्या काठी आता सध्या अकरा आणि पाच सतरा ते अठरा लाख रुपये सध्या होत आहे आमच्याकडे. भविष्यामध्ये जास्त येईल ते. भविष्यात वर्षाकाठी दोन कोटी रुपये नक्की मिळतील असं आशा आहे, अपेक्षा आहे.
अशी अपे अपेक्षा आहे.
ही आंब्याची जी झाडं लावत असताना जवळपास एक पाच फूट खोलीचा चर मारला आहे आरपार आणि ह्या सगळ्या चराचं पाणी एकत्रित करून खाली बोरला जो कनेक्शन दिलं त्याचं आणि त्याच्यात पुनर्भरण केलं बोरचं आणि ती बोर चालू झाला आणि हे पाणी आता आम्हाला पुरेसं आहे पंधरा एकरला. पूर्वी तर एकदम खडकच होता आणि कोरडं होतं, पाण्याची खूप टंचाई होती आणि सुरुवातीला आम्ही पाण्यावरच काम केलं जमिनीत.
आपल्या बाजूला काही बोर बी असल्यास समजतं, तो कोरडा गेला होता, पुन्हा नंतर तुम्ही नंतर या चराच्या माध्यमातून पाण्याचं पुनर्भरण केलं तिथं.
हा,
ही पद्धत कशी केली आणि आता सध्याला काय बोरची परिस्थिती आहे?
सध्या बोरला आता चोवीस तास चालतं आहे.
ती कशी केली पद्धत त्यांना पुनर्भरण?
ते जलताराचं त्याच्यातून प्रेरणा घेऊन आम्ही त्याचं पु बोरचं पुनर्भरण केलं आणि हे सर्व नाल्याचं कनेक्शन त्याला दिलं आणि आता बोर पूर्ण चालायला लागला.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.